आपला वारकरी संप्रदाय हा पतनाकडे जातोय, पतनाकडे त्याची वाटचाल आहे, यावर कोणी गंभीर चिंतन करत नाही. वास्तव पाहिलं तर असं का होतं? जो संप्रदाय ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नामदेवराय, नाथ महाराज आदी करून सकल साधू संतांनी ज्याचं जतन केलं, त्याला धर्माच्या वाटेकडे त्याची पुष्टी केली, त्या कल्याणाच्या मार्गाकडे त्याला नेलं, असं असताना आजच्या काळामध्ये आपण का पतनाकडे जातो यावरही चिंतन करण्याचा विषय आहे. का संप्रदायातील लोकांचं पतन होतं? गळ्यामध्ये माळ घालून, कपाळाला गंध लावून, पंढरपूरची वारी करून, गाथा ज्ञानेश्वरीचं चिंतन करूनही आपल्याला का पतनाला जावं लागतं? यावर काही चिंतन करणं आवश्यक आहे ना. तर याचं उत्तर असं की संप्रदायामध्ये आपण जर पाहिलं तर नको त्याला आपण काय करायला लागलो, महत्व द्यायला लागलो. ज्याचा अधिकार नाही त्याला जर महत्व दिलं तर साहजिकच आहे, साहजिकच आहे, साहजिकच आहे पतन होत, पतन पतन होतच. महाराज, अधिकार नसणाऱ्या व्यक्तीला आपण जर पाहिलं, कोणताही अधिकार असू द्या, तुम्ही राजकीय क्षेत्रातील असो, पारमार्थिक क्षेत्रातील असो, कोणताही असो, कोणत्याही क्षेत्रात जर अधिकार नसताना ते पद त्या व्यक्तीला दिलं तर पतनाला कारण ठरतं. आपण पारमार्थिक व्यक्ती सप्ताह, दिंडी, अनेक उत्सव साजरा करत असतो, पण ते उत्सव साजरे करत असताना आपण नेमकं महत्व देतो कोणाला? संतांना महत्व देतो, देवाला महत्व देतो, साधूला महत्व देतो, नेमकं कुणाला महत्व देतो? का संसारातील फाजील वागणाऱ्या लोकांना महत्व देतो? कुणाला महत्व देतो आपण? आपण जे उत्सव साजरे करत असतो त्या उत्सवामध्ये आपला मुख्य स्थान कोण असायला पाहिजे? देव असायला पाहिजे किंवा संत असायला पाहिजे. जर एखादा व्यक्ती एखादा उत्सव साजरा करीत असेल, कोणी शताब्दी उत्सव साजरा करतं, कोणी सप्ताह करतं, कोणी दिंडी करतं, कोणी मंदिराचं उद्घाटन करतं, असे उत्सव साजरे करत असताना त्याचा प्रतिनिधी आपण कोणाला करायला पाहिजे? साहजिकच आहे, पारमार्थिक व्यक्तीला त्याचा प्रतिनिधी आपण करायला पाहिजे. पण आजच्या काळामध्ये होतं काय, होतं काय आपण सर्वजण पाहतच आहात. जे देव मानत नाही, त्याला शास्त्र मान्य नाही, त्याला वेद मान्य नाही, अशा मूर्ख व्यक्तीला आपण तिथं नेऊन बसवतो. असे कितीतरी महाराज, कितीतरी उदाहरणं आपल्याला बघायला मिळतील. महाराष्ट्रामध्ये आपण बघू शकता, बघत आलो आणि यापुढे बघायला मिळेल. जो व्यक्ती वेद मान्य करत नाही, देव मान्य करत नाही, शास्त्रे मान्य करत नाही, त्या व्यक्तीला तुम्ही परमार्थाच्या स्टेजवर जर महत्व देत असेल तर आपला उद्धार होणार का पतन होणार याचा आपण आपण विचार करावा.
जो व्यक्ती शास्त्राची निंदा करतो, त्याला शास्त्र तो मानत नाही, शास्त्र थोटान समजतो, अशा व्यक्तीला आपण जर अशा व्यक्तीला जर परमार्थाच्या स्टेजवर महत्व देत असू, हे आपलं दुर्दैव आहे, दुर्दैव. पण असं का होतं, का करावं लागतं असं, यावरही चिंतन करणं आवश्यक आहे. आपण आपल्या व्यक्तीला सोडून अन्य विधर्मीयांना, जे धर्म नष्ट करण्यासाठी ज्यांची वाटचाल आहे, ज्यांना परमार्थ नष्ट करण्यासाठी ज्यांची वाटचाल आहे, त्यांची भूमिका आहे, अशा व्यक्तींना आपण का स्थान देतो? काय गरज पडली आपल्याला त्यांना स्थान देण्याची? कशासाठी आपण त्यांना बोलवतो? यावरही चर्चा करणं आवश्यक आहे ना. का आपल्याला राजकारणी लोकांना अध्यक्ष म्हणून बोलावं लागतं? का त्यांना संतांच्या मोठ्या स्टेजवर बसावं लागतं? संत खाली बसतात, साधू खाली बसतात आणि राजकारणी लोकांना का मोठ्या स्टेजवर बसावं लागतं? का बोलावं लागतं त्यांना आपल्याला? यावर आपण चर्चा करायला पाहिजे. त्याचं पहिलं जर काय उत्तर असेल तर आपलं शास्त्रचिंतन कमी पडतं. शास्त्रचिंतन कमी पडल्यामुळे शास्त्रावर निष्ठा बसत नाही. शास्त्रात काय सांगितलं हेच कळत नसल्यामुळे शास्त्रावर विश्वास बसत नाही. कशासाठी आपण जर सामान्य दृष्टीने जर पाहिलं तर आपल्याला का विधर्मीयांना शरण जावं लागतं, का त्यांच्या पुढे लोंढा घोळावा लागतो? त्याचं आपण जर थोडक्यात थोडक्यात जर उत्तर पाहिलं तर पहिलं जर आपण पाहिलं तर आपण कशासाठी जातो? आपण डोक्यामध्ये विचार करायचा, आपल्याला काय यांच्या पुढे लोंढा घोळावा लागतो, काय यांच्या पुढे पुढे करावं लागतं? ज्यांना शास्त्र मान्य नाही, देव मान्य नाही, अशा लोकांच्या पुढे का आपल्याला लोंढा घोळावा लागतो? का कीर्तनात त्यांचं वर्णन करावं लागतं? का कीर्तनात त्यांचं नाव घ्यावं लागतं? याचा कधी विचार करत नाही. कधीतरी विचार करायला पाहिजे ना. अरे आपण भगवंताचे दास आहोत, पांडुरंगाचे भक्त आहोत आणि पांडुरंगाचे भक्त असताना ज्या व्यक्तीला पांडुरंगच मान्य नाही त्याचं पांडुरंगासमोर वर्णन करायचं. ज्या व्यक्तीला आपला पांडुरंग मान्य नाही त्या व्यक्तीसमोर आपण पांडुरंगासमोर त्या व्यक्तीचं वर्णन करायचं, त्याचा गुण गायचं, त्याचा मोठेपणा सांगायचा, याच्यापेक्षा आपलं दुर्दैव आहे का दुसरं? तर काय करणार आपण? काय देणार आपल्याला तो व्यक्ती देऊन देऊन काय देणार? आपण जर डोक्याचा विचार जर केला, स्थिरबुद्धीनं जर आपण शांतचित्त झालं आणि विचार करायला लागलो, आपल्याला काय करावं लागतं यांचं वर्णन कीर्तनात? पैशासाठी. त्याचे आपल्याला उत्तर जर पाहिलं, पहिलं उत्तर असेल पैशासाठी. काही लोकांना पैशासाठी पुढे पुढे करावं लागतं. पैशासाठी जर सोडलं, मानासाठी, पैशासाठी, मानासाठी, प्रतिष्ठेसाठी, काय काय दुसरा हेतू नियम आहे काय आपल्या अंतःकरणात? आपण जर विधर्मीयांच्या पुढे, ज्यांना देव मान्य नाही, धर्म मान्य नाही, पाप मान्य नाही, पुण्य मान्य नाही, अशा लोकांच्या समोर जर आपण गोंडा घोळत असू तर का गोंडा घोळतो? पैशासाठी गोंडा घोळतो, मानासाठी गोंडा घोळतो, धनासाठी गोंडा घोळतो, कशासाठी कशासाठी यांच्या पुढे पुढे करावं लागतं? पैशासाठी जर आपण गोंडा घोळत असेल तर याचा अर्थ आपण तुकोबाराय समजून घेतले नाही.
मानासाठी जर गोंडा घोळत असेल तर आपण याचा अर्थच असा होतो, आपण तुकोबाराय, ज्ञानोबाराय, शास्त्र, गीता समजून घेतलं नाही. तुकोबारायाचा स्पष्ट वक्तव्य आहे, अन्न मान धन येतो प्रारब्धाधीन. आपल्याला जो काही मान, प्रतिष्ठा, पैसा, धन, अन्न, जेवढं काही आपल्याला भोगण्याचं सामुग्री मिळते ना, ती सर्व आपल्याला प्रारब्धामुळे मिळतात. आपण जे मागच्या जन्मामध्ये जे दिवे लावले त्या दिवे लावल्याचं फळ आपल्याला या जन्मात मिळत असतं. मग आपल्या प्रारब्धाने जर आपल्याला धन, मान, अन्न हे सर्व मिळणारच आहे, मिळणारच आहे असं जर तुकोबाराय सांगत असेल आणि आपला जर त्यांच्या शब्दावर विश्वास असेल तर आपल्याला का दुसऱ्या पुढे लोंढा घोळण्याची गरज पडेल? आणि याचा अर्थच असा होतो, आपल्यान जर दुसऱ्याच्या समोर लोंढा घोळत असू तर आपण तुकोबारायला मानत नाही, आणि जे तुकोबारायला मानतात ते इतरांच्या पुढे गोंडाच घोळणार नाही. आणि असे विधर्मी लोक जे त्यांना देव, शास्त्र, संत, संत वाङ्मय मान्य नाही, अशा लोकांच्या सर समोर जर आपण पुढं पुढं केलं, त्यांचा गोंडा घोळला, सोप्या भाषेत सांगायचं झालं, आपलं अधपतन होणार नाही तर काय उद्धार होणार? त्यामुळे आपण काय करायला पाहिजे, पहिली जर गोष्ट जर काय करायची तर ज्यांना आपला धर्म मान्य नाही, शास्त्र मान्य नाही, वेद मान्य नाही, त्यांना आपल्यामध्ये तोंड खुपसू द्यायचं नाही, आपल्यामध्ये बोलवायचं नाही. असं जर केलं तर साहजिकच आहे आपण साधू संतांना बोलू. पण हल्लीच्या काळामध्ये काय झालं, आपला तुकोबारायाच्या शब्दावरती विश्वास राहिला नाही, आणि विश्वास न राहिल्यामुळे आपल्याला विधर्म्याला शरण जावं लागतं.